एस.आर.बी इंटरनॅशनल स्कूल येथे जागतिक महिला दिन, नारी शक्तीला प्रणाम. एस.आर.बी इंटरनॅशनल स्कूल येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती भाग्यलक्ष्मी बाविस्कर, प्रमुख पाहुणे म्हणून आर्किटेक्ट शिरपूर सौ रेवती बडगुजर, दंततज्ञ शिरपूर डॉक्टर सौ अक्षता बडगुजर, सामाजिक कार्यकर्ते श्री जय बडगुजर हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भारताच्या प्रथम महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी शाळेत महिला शक्तीसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दोरी उडी, संगीत खुर्ची, basketball, balloon game, book balance स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या व महिला पालक विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. एस आर बी स्कूलच्या राज्यस्तरीय महिला खेळाडू यशोदा पावरा, दिव्या पावरा, प्रीती पावरा, वर्षा पावरा, जान्हवी पावरा, प्रेरणा पावरा, पल्लवी पावरा, शक्ती पावरा, रीना पावरा, जान्हवी पावरा या खेळाडूंना प्रमुख अतिथींच्या हस्ते क्रीडा साहित्य देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. एस आर बी इंटरनॅशनल स्कूलच्या महिला शिक्षकांनी बॉक्सर, वकील, शेतकरी, डॉक्टर, मिस वर्ल्ड, आई, क्रिकेटर, सैनिक अशा विविध वेशभूषा करून पथनाट्य सादर केले व विद्यार्थ्यांना नारी शक्तीचा संदेश दिला. त्यानंतर प्रमुख पाहुणे सौ रेवती बडगुजर यांनी नारी शक्तीचा संदेश आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना दिला व महिला पालक सरला जैन, प्रियंका सोनगिरे, कामिनी पाटील यांनी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपले विचार व्यक्त केले व त्यांनी शाळेच्या संचालिका मानसी बाविस्कर मॅडम यांचे शब्द सुमनांनी आभार मानले. तसेच संस्थेच्या संचालिका मानसी बाविस्कर यांनी स्त्री जागर व नारी अबला नसून सबला आहे या विषयावर आपले मार्गदर्शन केले व सर्व माता पालक, महिला शिक्षक तसेच महिला शिक्षकेतर कर्मचारी यांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या व मुलींना जीवनात कठीण परिश्रम करून उत्तुंग भरारी घेण्यासाठी प्रेरित केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्राचार्य सुभाष पटले यांनी आपल्या भाषणातून स्त्री सामाजिक व कौटुंबिक भूमिका यांचे आपल्या वक्तव्यातून मत मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शत्रुघ्न गौड व आभार प्रदर्शन प्रशांत अहिरे यांनी केले. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्षा श्रीमती भाग्यलक्ष्मी बाविस्कर, संस्थेचे सेक्रेटरी डॉक्टर धीरज बाविस्कर, संचालिका सौ मानसी बाविस्कर, शाळेचे मानव संसाधन अधिकारी प्रवीण देशमुख, प्राचार्य श्री सुभाषनाथ पटले, डी फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर तुषार साळुंके, पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ निवेदिता दुबे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे या प्रसंगी उपस्थित होते.